नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी सचिन वाघ, जे you agree सायन्समध्ये तीन वर्षांपासून कार्यरत आहे. आपण आलो चिखला या गावामध्ये. किसन वाघ शाहीर यांनी आपल्या जे यू पोटॅश दोन हजार सोयाबीनमध्ये तिसऱ्या फवारणीसाठी वापरलं होतं. त्यांना कसे रिझल्ट आले आणि त्यांनी एक सुंदर एक गीत तयार केलेले आहे, ते आपण आवर्जून ऐकू. आपले नाव,
हां, माझं नाव किसन वाघ, शाहीर किसन वाघ, चिखला.
गाव, आपला मोबाईल नंबर.
मोबाईल अठ्याहत्तर बावीस त्र्याऐंशी शहात्तर चौवेचाळीस.
बरं, आपले गीत आपण सादर करून दाखवा ना.
हो हो.
ठीक,
जे you agree science मुळं विकास शेतीचा झाला. जे you agree science मुळं विकास शेतीचा झाला. आणि जेयू पोटाची कथा रे दादा मी सांगतो तुम्हाला. अरे जेयू पोटाची कथा ओ भाऊ मी सांगतो तुम्हाला. सोयाबीनचा दाना दाना, हा सोयाबीनचा दाना दाना रंग साईज वाढविल पुन्हा. हा सोयाबीनचा दाना दाना ना रंग साईज वाढविल पुन्हा. प्रति टाकीला अठरा ग्रॅम हे प्रमाण ठेवा ध्यानाला माऊली. अठरा ग्रॅम हे प्रति टाकीला अठरा ग्रॅम प्रमाण ठेवा ध्यानाला. आणि जेऊ पोटाची कथा रे दादा मी सांगतो तुम्हाला. पोट्यास आले कितीक गेले, अहो असे पोट्यास आले कितीक गेले, जेऊ पोट्यास प्रसिद्ध झाले. पोट्यास आले किती गेले, पण जेऊ पोट्यास प्रसिद्ध झाले. शेतकऱ्यांना नवा नवा हा अनुभव आला. अहो शेतकऱ्यांना नवा नवा हा अनुभव आला. आणि जेऊ पोट्याची कथा रे बाबा मी सांगतो तुम्हाला. जे you agree science विकास, अरे जे you agree science मुळे विकास शेतीचा झाला. आणि जेवी पोट्याची कथा रे बाबा मी सांगतो तुम्हाला. धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.